मंत्री माझी ladki bahin yojana एप्रिल महिन्याचा हप्त्याचा आपण अपडेट पाहत आहोत. तर नमस्कार माझ्या माता आणि लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम या नवीन अपडेट आणि या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही जर खरंच ladki bahin yojana संबंधी माहिती शोधत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण अपडेट देणार आहे. तर चला सुरू करूया. आपण येथे पाहू शकता, सर्वात आधी एक छोटं काम करूया, या व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. आता पुढील बातमीकडे आपण वळू. आता येथे पाहू शकता तुम्ही सर्वात मोठी खुशखबर. आता सर्वात मोठी खुशखबर काय आहे ते आपण लगेच पाहू. अखेर एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता पात्र बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी पुण्यात सांगितलं की हा हप्ता महिना संपायच्या अगोदरच खात्यात जमा होईल. तर पाहू शकता हा एप्रिल महिना चालू आहे आणि या एप्रिल महिन्याच्या शेवट म्हणजे हा महिना संपच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये हप्ता हा जमा होईल. तर ह्या एप्रिल महिन्याच्या शेवटी म्हणजे महिना संपायच्या अगोदर तुमच्या खात्यात एप्रिलचा महिनाचा हप्ता जमा होईल. तर या योजनेमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. काही जण म्हणत होते योजनेत बदल केलेला आहे, निकष बदलले आहेत, पण कोणताच बदल केलेला नाही. पात्रतेचे जुने नियमच लागू राहणार आहेत. जे पूर्वीचे जे नियम होते तेच आता लागू राहणार आहेत. 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांनाच याचा लाभ मिळतो. तुम्ही पाहू शकता की 2.5 लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी त्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. आता इथे महत्त्वाचं पाहू शकता तुम्ही किती पैसे मिळवलेत, आतापर्यंत तुम्हाला किती पैसे मिळाले आहेत ते पाहू. 9 हप्त्यांचे पाहू शकता, येथे 9 हप्त्यांचे एकूण रक्कम 13,500 रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेले आहेत. आणि 10वा हप्ता एप्रिल महिन्याचा हा 1,500 रुपये तुमच्या खात्यात लवकरच वितरित होणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणीला एकूण मिळकत जी झालेली आहे ती 15,000 रुपये झालेली आहे. एप्रिल महिन्यापर्यंत 15,000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात पडलेले आहेत. तर येथे पाहू शकता एक महत्त्वाची बाब, काही महिलांना फक्त रुपये 500 मिळणार.
कशामुळे मिळणार ते पाहू, कारण त्या आधीच नमो शेतकरी योजना अंतर्गत 1000 घेत आहेत. पाहू शकता मोठी बाब येथे आपल्याला पाहायला मिळत आहे. काही महिलांना फक्त 500 रुपये भेटणार आहे, कारण त्यांना नमो शेतकरी योजनेअंतर्गत 1000 मिळत आहे. म्हणजे नमो शेतकरीचे आणि PM किसानचे असे मिळून 1000 त्यांना भेटत आहे. त्यामुळे आता त्यांना फक्त 500 रुपयेच भेटणार आहे. आता पुढची एक महत्त्वाची बाब पाहू शकता. महत्त्वाचे म्हणजे तुमचे आधार कार्ड. आता हे तुमचे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेला लिंक पाहिजे, म्हणजे तुम्हाला DBT मार्फत पैसे भेटणार आहेत. जर तुम्ही तसे नाही केले तर तुम्हाला पैसे अजिबात भेटणार नाही. येथे पाहू शकता तुम्ही पैसे मिळवण्यासाठी आधार कार्ड बँकेशी लिंक असणं आवश्यक आहे. त्यामुळे DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर चालू असेल तरच पैसे खात्यात जमा होतील. महत्त्वाची बाब पाहू शकता. खात्यात पैसे आलेत का हे बघण्यासाठी मोबाईलवरील मेसेज चेक करत राहा. आता मोबाईलवर तुमच्या मेसेज पडेल 1500 रुपयाचा, तो तुम्ही चेक करू शकता. आता येथे पाहू शकता पात्र बहिणी आणि लाभार्थी माहिती, अतिशय महत्त्वाची बाब पाहू शकता. ऑक्टोबर 2024 मध्ये लाभार्थी किती होते तर 2 कोटी 33 लाख लाभार्थी ऑक्टोबर महिन्याच्या शेवटमध्ये जो हप्ता वितरित झाला त्याच्यामध्ये होते. तर एप्रिल 2025 मध्ये 2 कोटी 47 लाख महिलांना लाभ मिळणार आहे. पाहू शकता अपात्र महिलांना लाभ मिळणार नाही, पण 2 कोटी 47 लाख महिलांना एप्रिल 2025 मध्ये लाभ भेटणार आहे. तर येथे अजून एक महत्त्वाची बाब तुम्ही पाहू शकता, अक्षय तृतीयाला खास गिफ्ट भेटणार आहे. म्हणजेच अक्षय तृतीयाला लाडक्या बहिणीचा एप्रिलचा हप्ता खात्यामध्ये पडू शकतो. पाहू शकता सरकारकडून अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींना हा मोठा गिफ्ट देण्यात येणार आहे. म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात पडणार आहेत. आता पाहू शकता 2100 रुपये कधी मिळणार. 2100 रुपयाबद्दल महत्त्वाची घोषणा केली होती सरकारने, पण ते 2100 रुपये अजून मिळाले नाहीत. ते कधी मिळू शकतात येथे पाहू शकता तुम्ही. महायुती सरकारने वचन दिलं होतं की ते दर महिना 2100 रुपये देतील, परंतु सध्या तरी पात्र महिलांना 1500 रुपये किंवा काहींना 500 रुपये मिळत आहेत. आणि जर पुढील 2100 संबंधी काही अपडेट लवकरच जर आलं तर ते आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. तर लाडक्या बहिणींनो, नियमित या चॅनलवरील अपडेटसाठी तुम्हाला एक काम करावं लागेल. या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि जाता जाता आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि तुमच्या माता भगिनींसोबत या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.